हे काढू का?
असू द्या, असू द्या, चेहरा चांगलाच आहे. आम्हाला पुतळे बघायचे, तुमचा चेहरा नाही बघायचा आहे.
आमचा पाहायला माहित आहे, पाहून घेतला तर खुश झाली.
छान आहे, छान आहे. कधीच आहे?
मी काय म्हणते, 3000 होतं का सोनं?
तेव्हाच आहे.
सोनं तवा.
वा वा वा. हे बघ किती
वारकाच्या पोरा तुपली सोन्याची कातर, खाली रुमाला तर नंतर जावळ उतर.
अरे वा, सोन्याची कातर. हा, तर कुठे जाणार आहे आपण?
आपण जाणार आहे, इथे एक छोटासा दर्गा आहे, खूप इंटरेस्टिंग दर्गा आहे. त्या दर्ग्यामध्ये जाणार आहे.
हा, आणि तिथे?
तिथे जाऊन जावळं कट करणार आहे, केस कापणार आहे.
अच्छा, याराचे टक्कल.
आषाढाच्या महिन्यामध्ये दर गुरुवारी सगळ्या गावची लोक, सगळ्या जाती धर्माची लोक इथे भाजी आणि भाकरी घेऊन येतात. दर्ग्याला देतात, ठेवतात दर्ग्यासमोर. मलिदा पण असतो आणि सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येऊन इथे जेवतात वर्षानुवर्ष.
Welcome back to new vlog. आता आम्ही निघालेलो आहोत चांदईला, म्हणजे माझ्या सासरी. आणि खूप मी तुम्हाला बोलले होते की येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेल की काही एक्साइटमेंट न्यूज आहे. सो अशी न्यूज आहे की याराचे जावळ, जावळच म्हणतात ना, काय म्हणतात, जावळाचा प्रोग्राम आहे आणि सगळे फ्रेंड्स येणार आहे आणि तो छोटे खानी पण मोठा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आम्ही आता निघालेलो आहोत चांदईला. आईकडे होते मी, सगळ्यांना बाय बाय करून आत्ता रात्री कैलासचं पॅकअप झालंय, 11 वाजलेले आहेत आणि कैलास मला घ्यायला आलेला आहे आणि आम्ही आत्ता निघालोय. हा ना यार? हा.
गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे आणि आम्ही येण्याआधी इथे सगळी तयारी झालेली दिसते. छान रांगोळी. ए गाथा किती मोठी झाली आहे. आय हाय करा, हाय. आणि इकडे सगळी तयारी झालेली आहे. छोटस मंडप. फ्रेश होतो आणि पुढच्या कामांना लागतो. हा ना?
काय नाही.
कर कर, काय नाही होत.
बोल.
सकाळी 8 वाजताच मंडप लागलेला आहे. आजीबाईने ड्रेस आणलाय याराला आणि गाथाला. क्या बात आहे. तू पण कर, तू पण कर. मला खूप आवडायची सडा टाकायला.
हो का?
हा. काना कोपऱ्या दिवाळीत हेच काम होतं माझ्याकडे. सडा, रांगोळी, सडा, सारवण. सारवण तर नव्हतं, गावी होतं म्हणजे सारवण, जेव्हा जायचं तांड्यावर तेव्हा.
वा वा वा, छान.
ही लांबपर्यंत सडा जातो.
हे इकडे दोन बोकडला टाकलेले आहेत. अशी धावपळ सुरू झालेली सगळी. हे प्रथा कशी सुरू झाली असेल, म्हणजे काय असेल रिझन?
तुमची आठवण कशामुळे आली सांगतो तुमच्या.
नवसाची बाई, ती नवसाची नवस असतो ना.
नवसाची.
पहिलं तर सॉरी आणि मग आता सांगतो, एक व्हॉट्सअपला फोटो पाठवतो.
हा, नवस म्हणजे कसं, आता मला मुलगा बायाच्या कुशीत राहिला आणि ती फिरत नव्हता.
हा हा
म्हणजे गर्भात असताना लेकरू फिरतं म्हणते ना, ते फिरत नव्हता. मग आमच्या मायाने फिरायलाच नवस केला की बुवा हे जर लेकरू गर्भात जर फिरलं, हे जर सुखरूप झालं तर मी तुला बोकड्या कापीन, याची जावळं तुला उतरीन देवाला.
अच्छा,
मग अशामुळे ते नवस प्रथा पडली, बा प्रथा सुरू झाली.
प्रथाच पडली तशी, काही झालं तरी बोकड.
जावळ्यावर खुश.
<laughs> ते खुश आणि खाणारे खुश. <laughs> पाहुणे इथं काम करतायत. हे पहा, होस्ट इकडे शूटिंग करतायत फक्त. काही जणांना बघताना हे थोडस क्रूर वाटू शकतं, पण हे काय खाद्य संस्कृतीच आपली ते
हा हा खायला नाही होणार. पण तसं केल्याशिवाय तर खाता येणार नाही ना.
नाही नाही, पण ही आपली खाद्य संस्कृती आहे, त्याला काय हे नाही ना.
हा हा.
पण हे का कर
ठेवा ना. तिकडे कोणतं?
म्हणजे या कामात त्रास आहेच आहे म्हणजे.
मग त्रास नाही तर कसं येऊ, सोपं आहे बाई.
शेतीचं सोपं वाटतं का?
शेतीचा काही सोपा नाही, पण मग जसा त्रास नाही होत ना एवढा. शेती कुठं सोपी आहे.
बायकांना कुठलंच काम सोपं नाही, सगळं त्रासाचंच काम आहे.
हा, गज ऊन लागतं, बरसातीचा पाऊस येतोय, काय सोपं आहे शेतीचं बी.
खरंय.
मुंबईला गेलं का म्हणा, या बायाच्या पोळ्या भाकरी पहा कशी आहे, या बायाच्या कशी आहे पहा बरं.
मग गावच्या भाकरी राहिल्या पाहिजे ना रेकॉर्ड मध्ये.
हा, गावच्या भाकरी कशी
हे काढू का?
असू द्या, असू द्या, चेहरा चांगलाच आहे. आम्हाला पुतळ्या बघायचे, तुमचा चेहरा नाही बघायचा आहे.
आमचा पाहायला माहित आहे, पाहून घेतला आता खुश झाली.
छान आहे, छान आहे. कधीच आहे?
मी काय म्हणते, 3000 होत का सोनं?
तेव्हाच आहे.
सोनं तवा.
वा वा वा.
अरे पाय पडतात बरे कवा
पडायचे म्हणून पडल्या पायाचे दिसलं सुद्धा नाही पाया पडलेलं. हा मग परत पडा एकदा.
खरंच ना. हे याराचं जावळ जे काढून ठेवले होते आम्ही. आता ह्याच काय करायचंय रे? यालाच काय करायचंय? पाण्यात वाहायचंय आणि याचीच पूजा करायची आहे ना. All set, all set for जावळं.
Yes.
हा, तर कुठे जाणार आहे आपण?
आपण जाणार आहे, इथे एक छोटासा दर्गा आहे, खूप इंटरेस्टिंग दर्गा आहे, त्या दर्ग्यामध्ये जाणार आहे.
हा, आणि तिथे?
तिथे जाऊन जावळं कट करणार आहे, केस कापणार आहे.
अच्छा, याराचे टक्कल
आणि याराचं टक्कल नाही करायचं. आणि गाथाचं खरं म्हणजे सगळं गाथाचं आहे, तिचं आहे, पण आम्ही काही असं डिसाईड केलेलं नव्हतं किंवा आमचा काही नवस वगैरे असं काही नव्हतं. भाऊ म्हटले नाही नाही तिचे करतो तर हिचे करू, म्हणून दोन बकरं सगळं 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 चाललं, मजा आहे.
आणि पाहुणे एकत्र आले पाहिजे, हा मेन हेतू
सगळं म्हणजे हो, सगळे एकत्र येऊन सेलिब्रेट केलं पाहिजे म्हणून हे सगळं आहे.
असेल. खरं तर ज्यांची जावळं आहेत त्यांना वाजत गाजत गावातनं मिरवत घेऊन जातात त्या दर्ग्यापर्यंत.
मग त्याच्यावर नेलं ते वाजवत.
हा, ती गाथा गेलेली आहे वाजत गाजत आणि ऊन प्रचंड आहे, म्हणून आम्ही असं ठरवलं की याराला आणि गाथाला घेऊन आम्ही गाडीत जावं, पण गाथाला आधीच घेऊन गेलेत सगळेजण.
मग ते वाजवत नेलं ना.
हा, तर आम्ही आता गाडीत ना तिथे दर्ग्यात पोहोचतो. या फायनली पकडलंय तिला. किती ऊन आहे बाहेर.
गातुडे बाळा, उन्हात कशाला आली मग?
घे म्हणा नाही तर.
चला, सगळे पाहुणे आलेत.
गला बांधतो मी तो.
तेच म्हणलं घे ना. म्हणजे यांचं नाव काय?
शबीर मामा. शबीर मामा, बरं. हे शबीर मामा आहे आणि हे सगळं दर्ग्याचं बघतात.
हा.
आमच्या इथला हा खूप जुना दर्गा आहे, पीर शाह बाबाचा, गैबन शावली बाबाचा हा दर्गा आहे.
हा हा.
आणि इथली अशी आहे की श्रावण महिन्यामध्ये दर गुरुवारी इथे आषाढाच्या महिन्यामध्ये आहे ना, आषाढाच्या महिन्यामध्ये दर गुरुवारी सगळ्या गावची लोक, सगळ्या जाती धर्माची लोक इथे भाजी आणि भाकरी घेऊन येतात, दर्ग्याला देतात, ठेवतात दर्ग्यासमोर, मलिदा पण असतो आणि सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येऊन इथे जेवतात वर्षानुवर्ष.
हम्म.
हा मलिदा आहे ना?
हो. काय म्हटलं मॅडम?
दर्ग्याला मलिदाच प्रसाद असतो ना?
हो का?
इथं का असतो मलिदा?
त्यांना विचार ना.
काय त्यांचं का बरं प्रसाद असतो?
भाजी भाकर आणि मलिदा हे पूर्वीचेच आहे, मलाच माहिती नाही.
अच्छा, बरं बरं.
पुढून आलं हे असं आलं.
असं हे प्रत्येक दर्ग्याला तेच असतं.
घालून कपडे नवे नवे कपडे,
भाजी भाकर मलिदा.
मलिदा.
आता बाई,
मामाच्या मांडीवर बसून जावळं काढायचे असतात.
नाही नाही.
मामा, स्वप्नील मामा.
वहिनी बरं.
आणि तुम्ही
हे दोघं
من الذي
मी करतो.
बोला.
वारकाच्या पोरा तुटली सोन्याची कातर, खाली रुमाला तर नंतर जावळ उतर.
अरे वा, सोन्याची कातर.
इकडे का?
म्हातारे झाले का तुम्ही मामा? नाही.
ते बघ ती किती कशी बसते बघ ती मामाच्या मांडीवर.
टकली.
कुठे ते डबर कोकाट?
काय हे दे ना त्याला.
दिलं.
नाही ते त्याला लावा ना बाबा.
अरे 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 अरे.
अरे.
गोल लावला.
काहीच करायला लागला.
दिसलं पण तर चांगलं पाहिजे.
काही घेणं नाही, तुझा आहे तसा आहे. आता आम्हाला कधी म्हणलं
तू म्हण ना साडी बी नसून द्या म्हणजे म्हणदाजी मला
आले आले म्हणले नाही का मग साडी नेसून नाही आला का मामाजी? याराचे मामा. ओ यारा, तुमचे मामा बघा.
एक टोपी आहे म्हणते.
एक मिनिट बाळा, खाली बस, मामाच्या मांडीवर. एक मिनिट. एकच का तू पण जाणार तिच्या मामाच्या मांडीवर?
एकच मिनिट, एकच हे बघ का पण चालली.
इथंच आहे ना मी. चल. हे बघ, कोको मी दाखवते तुला बघ.
यायला हळद कुकू लावून.
केस मोठे झाले ना.
हा, इथे इथले गाणं वाटलं.
नाही ठीक.
हो. ओहो, बस, भरपूर झाले. आत्याने ओटीत घेतले का?
कुठे पहिले मी काढून ठेवेल.
ते मुग्धाने
दादा तू घे जरशी का हा मामा काढतो
नाही, मामा घेऊन नसतो काढून.
मामाच्या मांडीवर बसवतो.
हा, मामाच्या मांडीवर बसतो, मामा काढत नसते.
नाही नाही, काहीच नाही आता.
काढायचं मग डायरेक्ट.
काही नाही, शेंडी पिंडी.
अरे बापरे, टोकुल होणार.
लाडाचं आहे. ए यारोडी बघ गदडीची कशी टकली चालली.
ऐसा कुछ कुछ करने का इधर देखो देखो इधर देखो.
अरे बापरे, टोकुल होणार.
हे बघ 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 हे बघ.
आई ग, बिचारी कशी दिसते.
तुझ्या करतात काय बोलायचं तुला?
त्यांच्याकडे, बहिणीकडे. गाताच केलं बघ, हेअरकट केला.
वाव. अरे बघ हे बघ, रडायचं नाही, रडायचं नाही. हाय, हॅलो हॅलो म्हण, हॅलो. हा इथंच आहे मम्मी, इथंच आहे, इथंच आहे मम्मी.
टक्कू झालं माझं, माझं टक्कू झालं, टक्कू झालं, टक्कू झालं. यारा पाया पड, पाया पडा, पाया पडा. हे खाली गरम आहे ते, गरम. नाही नाही जाणार, नाही नका करू.
ते बघ पप्पा तुझ्या गाडीमध्ये, ते त्या गाडीमध्ये पप्पा. चल मी लाईन घेऊन जातो, चल.
आमची कुक्कू आली आहे, मावशी आली आहे, मामा आले, सगळे आले आहे ना कुकूच्या प्रोग्रामला. चला आपल्या गाडीत बसा, चला चला आपल्या गाडीत चला. सगळं इथला प्रोग्राम आटोपलेला आहे, आता घरी जातो आणि मटणावर ताव मारतो. सगळी मंडळी वाट बघतात मटण खाण्यासाठी, मुंबईवरून आले ते हा ना मटण खायला.
Yes yes, of course of course. मुंबईवरून आलो आम्ही फक्त मटण खाण्यासाठी.
आणि मामा पण स्पेशल.
पुण्यावरून आलो आम्ही.
हा बेटा, ते मधून गेले बघ, मधून जवळ आहे रस्ता. चल.
बाबाजी.
Thank you म्हणा, thank you म्हणा. त्याला ओळखते ती. बाग आहे आता, बाग आहे.
कोण आहे माहिती आहे तुला? कोण आहे?
कोण? बरं चालेल. चल, येऊ का मी?
हो, या या या.
चलो.
चला, सक्सेसफुली प्रोग्राम पार पडलेला आहे. आणि रात्री किती वाजलेत?
हो, आता 9:45 झाले.
9:30, 10ला.
हं? काय करायचं? हं?
शूटिंगला जायचंय तुला पप्पा सोबत?
<laughs> कुठे?
पप्पा सोबत जायचं.
हं? कुठे पण बसू.
बरं बरं, ठीक आहे. चला, आता 10 वाजता सरांचा कॉल टाइम आलेला आहे. सर निघालेले आहेत.
बरं, कॉल टाइम आला, आता मी निघालो आणि मजा आली आज दिवसभर. जे काही जावळाचा कार्यक्रम झाला. आमच्या बहिणी आहेत तिथे बसलेल्या, गप्पा मारतायत मस्त. आता ते रात्री 2, 3, 4 कितीही वाजू शकतात त्यांना.
आणि तू ते मिस करणार आहे.
आणि मी हे मिस करणार आहे गप्पा, कारण ज्या गप्पा असतात त्या जे काही निघतात आर्गाने येऊन परगाने येऊन जाऊन जातात त्या.
<laughs>
आता कुठे सूर लागला होता, पण आता ते जरा मला जावं लागतंय.
ठीक आहे, आता काय. येस येस, चला या जाऊन आणि हा ब्लॉग इथेच एंड करू आपण आणि भेटूया.
चलो, bye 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 bye. Yes yes yes, bye bye कर यार.
बाय. लवकर येणार आहे पप्पा. पप्पा लवकर या. <laughs> कशी तोंड लपवते बघ. अरे पप्पा लवकर या तुम्ही.
काय सांगायचं?
हा, अरे आता येणार आहे पप्पा.
मी आत्ता येतो बेटा, आत्ता येतो.
अरे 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 अरे.